महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी. भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीने मंदिराची स्वच्छता. भारतीय जनता पार्टीच्या परभणी महानगर शाखेच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300वी जयंती समारोह सोहळ्यानिमित्त बुधवार दिनांक 21 मे रोजी सकाळी श्री क्षेत्र त्रिधारा येथील घाट, त्यानंतर परिसरातील मंदिराची स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. पालकमंत्री नामदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान सुरू होते. भारतीय जनता पार्टीच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर 300वी जयंती समारोह सोहळ्यानिमित्त घाट व मंदिर स्वच्छता मोहीम राबवण्याचे आवाहन केले होते. त्याला प्रतिसाद देत भारतीय जनता पार्टी परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वाखालील घाट व मंदिर स्वच्छता मोहीम राबवली. त्यांचा प्रारंभ श्री क्षेत्र त्रिधारा येथील ओंकारनाथ मंदिर परिसरात केला. त्यानंतर दत्त मंदिर परिसरातील घाट स्वच्छता मोहीम राबवली. परभणीत मंदिर स्वच्छ करण्याची मोहीम भाजपच्या वतीने राबवण्यात येत आहे. त्याचा प्रारंभ आज ओंकारनाथ मंदिर येथे केला. मोहिमेत ओंकारनाथ मंदिर, दत्त मंदिर, विठ्ठल मंदिर, महादेव मंदिर, शनी मंदिर, मारुती मंदिर, गणपती मंदिर व घाट आदी परिसर स्वच्छता केली. यावेळी भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट ND Deshmukh, सचिव डॉक्टर मनोज पोरवाल, मंडळाध्यक्ष सूरज चोपडे, वैभव शिंदे, नरेश लंगोटे, प्रसाद बुचाले, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा प्रियंका खडके, ओंकार भरोसे, दुर्गादास चौधरी आदीसह मोठ्या संख्येने वृद्ध, महिला व लहान मुलांचाही यामध्ये अभियानात सहभाग नोंदवला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.